नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दर्पण मराठी. आजची महत्त्वाची बातमी आहे, मेडशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर फलकच नसल्यामुळे बाहेरील नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, पण ते कुठे आहे हेच रुग्णांना आणि नागरिकांना समजत नाही, कारण गेल्या अनेक वर्षांपासून केंद्राच्या प्रवेशद्वाराजवळ कोणताही दिशादर्शक फलक लावण्यात आलेला नाही. रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत यासाठी केंद्र उभी केले जातात, मात्र फलकाच्या अभावी गावकरी, महिला, वृद्ध आणि बाहेरगावचे रुग्ण हे सगळेच संभ्रमात पडत आहेत. रात्रीच्या वेळी तर परिस्थिती गंभीर होते. ही गंभीर समस्या लक्षात घेऊन आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाशिम जिल्ह्यातील आरोग्य शल्य चिकित्सक व जिल्हा परिषद येथील आरोग्य अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात ठाम मागणी करण्यात आली, तातडीने फलक उभारण्यात यावा. इतर गावामध्ये आरोग्य केंद्रावर फलक व्यवस्थित, मात्र मेडशी येथील आरोग्य केंद्र दुर्लक्षित. फलक म्हणजे केवळ लोखंडी पत्रा नाही, तर तो रुग्णसेवेपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. त्यामुळे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. अशाच ग्रामीण भागातील जनतेच्या समस्यांचा आवाज मांडण्यासाठी पाहत राहा न्यूज दर्पण मराठी, जनतेचा आवाज ग्रामीण भागातून थेट तुमच्यापर्यंत. कॅमेरामन सचिन सह मी प्रफुल साठे, न्यूज दर्पण मराठी, वाशिम.